हॅलो, नमस्कार सगळ्यांना. कसे आहेत सगळे? I hope तुम्ही सगळे ठीक असाल. तर स्वागत आहे तुमचं माझ्या आजच्या न्यू ब्लॉगमध्ये. तर आत्ता संध्याकाळचे 6:30 वाजलेत आणि आत्ता बाहेर बसले. <clears throat> माझा आवाज बसलाय कारण खूप खवखवते कालपासून ना, काय माहिती पाण्यामुळं काय चेंजेस झालाय पाण्यामध्ये, पण तेच पाणी पितो. आता भरपूर दिवस झाले विहिरीचंच पाणी पिते, तरी खूप खूप त्रास होतोय मला. कालपासून पूर्ण नाक चॉकअप झालंय माझं. रात्री झोपून पण नाही दिलं अक्षरशः, आणि सकाळपासून खवखव जाणवते. तर बघू आता संध्याकाळी वैभूच्या बाप्पाला गोळी आणायला सांगितले सर्दी खोकल्याची, मग ती गोळी खाते. आणि इथे पिंपल्स आलाय मला, तर जाईल थोड्या दिवसाने, पण खूप मोठा आलाय, तुम्हाला दिसत असेल, खूप दुखतोय पण. आणि संध्याकाळची सगळी कामं आवरून झाली आणि आज बाहेरचा कचरा काढला. म्हटलं सर्दी झालंय, म्हटलं उद्या काढेन 2 दिवसाने, कारण परत धूळ गेली का आणखीन त्रास होतो, म्हणून म्हटलं की <coughs> परवा काढेन. पण भरपूर कचरा दिसत होता म्हणून कचरा काढून टाकला. तर हे बघा तुम्हाला दाखवते, हे बघा मैदानातला पण काढलाय आणि तिकडे समोरचा पण काढलाय. आणि मॅडम आमच्या 1-1.5 तास झाला बाहेरच आहे, आत यायला मागत नाही अक्षरशः, अजिबात आत यायला मागत नाही. म्हटलं आता सगळी कामं झालेत माझी, चल आतमध्ये, कुठं ऐकत नाहीये. <clears throat> आणि खूप गरमी वाढले, भरपूर गरमी वाढले. रात्री अक्षरशः झोपच आले नाही त्या गरमीमुळे. रात्री काय झालं, लाईट नाही, 1 वाजला, वैभवी काय झोपायचं नावच घेत नव्हती. कशी बशी झोपले रात्री, अजिबात झोपत नव्हती ती. तिला पंखा लागतो, पण पंखा चालू होता, पण काय माहीत रात्रीचा आहे ना पंखा कमी जास्त होतो, काय माहीत काय झालंय प्रॉब्लेम. मला असं कमी जास्त झाला ना पंखा, मग वारा लागतच नाही, मध्येच जास्त होतोय मध्येच कमी होतोय, काय माहीत काय प्रॉब्लेम आहे ते. तर इकडचं सगळं झालं, फक्त आता दरवाजाला आणि खिडकीला फक्त कलर द्यायचा आहे. पण अजून मी साफ नाही केलंय, कारण म्हटलं परत घाण होणार, त्यापेक्षा एकदाच केलेलं ते बरं असतं. मग असं सारखं सारखं करायला म्हटलं ना तर खूप कंटाळा येतो. तर बघ कचरा काढून झाला आणि आता आमच्या मॅडम झाडू घेऊन कचरा काढा निघाल्या. गप, ते तुळशीची पानं खाते बसून थोडी थोडी, कडवटपणा जाणवतोय, असं वाटतं ते सर्दीमुळे आहे ना पूर्ण डोकं जाम झालंय, थोडी कणकणी जाणवते. काहीच नाही खाल्लं मी, आंबट पण काय खात नाही. ह्या प्रॉब्लेममुळे आहे ना मी कैरीसुद्धा खात नाही. मला खूप खाऊसं वाटतं, असं वाटतं की बाजारातून नाही तर दुकानातून कैरी आणावी आणि घरामध्ये एकदम आपण कसं नॉर्मली लोणचं बनवतो, ए इकडे थोडंसं लोणचं बनवून खायला असं वाटतं थोडंसं नाही का जेवणासोबत आंबटपणा. मी लोणचं पण खात नाही ह्यावेळी, कारण <clears throat> खाल्लं ना घसा पकडतो, म्हणून मी आंबट जास्त खातच नाहीये. ए वैभू ती झाडू ठेव, जा जा तिकडे ठेव, तिकडे ठेव, जिथं होती ना तिथे ठेव जा. हाय, अजिबात ऐकत नाही. बघू काढ कचरा.
तर हे बघा, ए माती नको काढू, कचरा काढायला सांगितलंय तुला. हे बघा काय केलं, हां माती काढून टाकले सगळे. नको काढू बाई, तुला कामं वाढव करते माझी. कामं काय करायला सांगितलंय, कचरा काढायला, ते आणखीन कचरा करायला लागले. राहू दे राहू दे राहू दे, नको काढू, नको म्हटलंय, नको म्हटलं. उठू मी, उठू. अगं नको ना काढू माती तिथली, जा ठेव. मला बोलायला लावू नको वैभव, माझा आवाज बसलाय. तिकडे ठेव झाडू, जिथं होती तिथं ठेव कोपऱ्यामध्ये. वरडायला लावते विनाकारण, एकतर आवाज बसलाय. ठेव ना, नको काढू, नको काढू. हे बघा इथं कचरा करून टाकलाय, तर व्हिडिओ दिसणार नाही पण ते असं दिसतंय. ते तिकडचा पण कचरा काढून झाला गेटपासला, गेटपासून घरापर्यंत काढून झाला. घरापुढे जरा असं पाणी मारलं आणि तिकडचा पुढचा पण काढला. आता फुलं दिसत असेल तुम्हाला, ते बघा पिवळे पिवळे. ए तिथं हात नको लाव, इकडे राहू दे, राहू दे, ये इकडं. झाला कचरा काढून मॅडमचा, है ना वैभा? हाय कर, हाय कर, हाय कर सगळ्यांना.
हाय.
असं करायचं, हाय कर, असं कर.
हाय.
अम्मा, तुझं नाव काय? तुझं नाव काय? नाव काय तुझं? बोल वैभवी, वैभवी बोल, वैभवी, वैभवी, वै भ we, Vaibhavi. Santosh, सन तो श, संतोष. शेळके, शे ळ के. अजून नाही जमत तिला, एक एक शब्दच बोलते, पूर्ण आवाज बसला मला, अजिबात बोलता पण येत नाही, खूप त्रास होतो, खूप सांगू पण शकत नाही. असं वाटतं की नको ते व्हिडिओ काढायला, पण काय करणार, काढावं लागतोय. एक पण दिवस सुट्टी नको म्हणते, जाऊ दे, व्ह्यूज भेटो अगर ना भेटो, कुणाला व्हिडिओ आवडो माझा अगर ना आवडो, पण मी व्हिडिओ टाकते ब्लॉगिंगचे. कारण काहीतरी म्हटलं काहीतरी रेसिपीचे वगैरे टाकावे, पण सध्या परिस्थिती जरा डाऊन आहे, कारण आता आमचं जरा सीझन आहे ना संपत आला, म्हणजे ह्या महिन्यातच कामं असतात त्यांची मिस्टरांची, जेव्हा पाऊस पडतो तेव्हा पूर्ण बंद असतात. तर कसं असतं जेव्हा आता संपत आला आहे सीझन, आणि आधी आम्ही ॲडव्हान्स घेतलेलं ते आता फिटत आले, बहुतेक फिटलेत आणि अजून थोडेफार जमा करायचे, जेणेकरून पावसाळ्यामध्ये ते आम्ही खाऊ शकतो पावसाळ्यामध्ये. कारण असं छोटी मोठी कामं पण भेटतात पावसामध्ये, अशी टेम्पररी, पण तरी पैसा असलेला गरजेचं असते. ते किती पण असू दे, 4-5 असू दे, 10,000 असू दे, पण ते असलेलं गरजेचं असतं ना. हे इकडे. आणि बघू मिस्टर म्हणतायत की ब्रेकर घेऊ, म्हणजे आता पावसात म्हणतात ब्रेकर घेऊ, नाही तर पुढच्या वर्षी, म्हणजे पुढच्या वर्षीपासून ते म्हणतात स्वतःची कामं काय येतील किंवा कोणाच्या पार्टनरशिपमध्ये जाणार असतील, म्हणजे पार्टनरशिपमध्ये काम करणार असतील तर बरं आहे, म्हणजे ते परवडतं. बघू आता ब्रेकर घेणार आहेत म्हणतायत, तर स्वतःचं ब्रेकर पाहिजे, कारण हे ब्रेकर चालवतात म्हणजे ह्यांना खूप नॉलेज आहे, तर स्वतःचं असलं पण गरजेचं आहे ना. जरी असलं आणि छोटं मोठं काम, छोटं जरी काम आलं तरी मीही जाऊ शकते त्यांच्यासोबत माती वगैरे टाकायला. तर कोणतंही काम असं नसतं की छोटं मोठं काम नसते, काम ते काम असते. मी तर लाजत नाही, पण ते झेपलं पाहिजे. आता त्यांची जी लोकं तिकडची त्यांच्यासाठी म्हणजे जे कामं करतात <clears throat> त्यांना सवय आहे, पण आपण कधीच्या काळी काम करायला गेलो ना मातीचं, माती उचलायला, तर शक्यतो जमत नाही, ते खूप त्रास होतो. <coughs> तर स्वतःचं काम असलं छोटं मोठं तर मी जाऊ शकते त्यांच्यासोबत. तर बघू आता घ्यायचा विचार आहे आमचा, तर घेतलं तर परवडेल ते, बघू. ए तोंडात नको घालू ते, ये इकडे इकडे. हालत बघा केले, पूर्ण फ्रॉकाची वाट लावून टाकले, खराब करून टाकले सगळं. अजिबात ऐकायला मागत नाही, अजिबात ऐकत नाही, खूप त्रास देते, नुसती वरडायला लावते. है ना बाबा, नुसती वरडायला लावते. तर हातात मोबाईल पण धरूच वाटत ना, हलतोय नुसता. आणि मी समोरच्या कॅमेराने आता हे करते, कारण इझी पडतं. आणि मागून जर दाखवलं ना तर त्या दिवशी नाही का मागून मी शूट करत होते, अर्ध शूट झालं मागून, अर्ध शूट व्यवस्थित झालं मागून, पण नंतर झूम झाला कसा काय काय माहीत, मोबाईल पूर्ण असं जवळ दिसत होतो तोंड. तर म्हटलं जेव्हा फेसने दाखवायचं असेल ना तर समोरच्या कॅमेऱ्यातनंच दाखवेन मी, आणि काय बॅक दाखवायचं असलं तर बॅक कॅमेरा, दुसरं काय. हे इकडे चल आता घरी जाऊ, चल घरी जाऊ चल. खूप त्रास व्हायला लागलाय, उन्हाळा चालू आहे आणि मला सर्दी खोकला झालाय. खोकला कमी आहे पण सर्दी खूप त्रास देते. रात्रीचं अक्षरशः झोपताना खूप त्रास होतो, नुसतं पाणी गळतं नाकातून. हा काय चल, तर मला हाताने म्हणते चल, मी कोण आहे तुझी? तिला बोलायला लावलं ना मम्मा बोल मम्मा, अजिबात बोलत, फक्त बोलते हा. जेव्हा मी म्हणते ना मम्मा बोल, वैभव मम्मा बोल, मम्मा बोल ना, मम्मा बोल, मी कोण आहे, मम्मा कुठे आहे मम्मा? फक्त बोलायला लावते ना मम्मा बोल मम्मा, तेव्हाच मम्मा बोलते, तेव्हाच ती मम्मा बोलते, नाहीतर मम्मा बोलतच नाही. पप्पाला बरोबर बरोबर पप्पाचं शिकले, पप्पा लांब असला तरी पप्पाला आवाज मारणार, मला अजिबात नाही, बोलतच नाही. मम्मा पण बोलत, मम्मा बोलते, पाणी पिताना बोलते मम्मा मम्मा, मम्मी अजून बोलता येत नाही.
वातावरण बघा किती छान वाटतं. बघा झाडांचे ते ना ते ज्वारीचं जे आहे ते खाऊन त्या दिवशी गुरु आलेला आतमध्ये. वैभवच्या पप्पा जस्ट जाणार होता आणि गेट उघडा ठेवलेला, तर लगेच गुरु शिरला आतमध्ये. आणि कारलं लावलेलं, पण कारलं काय हे नाही झालं, कारलं उठलंच नाही, फक्त ते वाढतंय आणि पानं आता नाहीत का त्याची पिवळे व्हायला लागले. मला असं वाटतं ते मरतंय. फक्त लिंबूचं झाड तेवढं जगलंय आणि गुलाबाचं ह्याच्यामध्ये इकडे प्लॅस्टिकच्या ह्याच्यामध्ये ठेवलंय डब्यामध्ये. आणि टमॅटो पण पाणी घालते तरी पिकलेत. इथं ना कोणतीच भाजी येत नाही, का उपयोग पण नाही लाव. खूप विचित्र आहे. म्हटलं लावावी हे करावं, पण काय उपयोग नाही. चल आता जायचंय, स्वयंपाक बनवायचा आहे, चल जेवण बनवायचं, अजून काहीच बनवलंय नाही. काय सारख्या शिंका येतात, सारख्या शिंका, खूप त्रास होतोय. आज पूर्ण वैतागले शिंकून शिंकून. सारखं असं वडायला लागतं वरती, कंटिन्यू येतंय नाकातून पाणी. काढून टाकते तसलं परत येते पाणी. तर तिचे हातपाय धुते आणि घेऊन जाते हिला घरामध्ये. आता जेवण पण बनवायचं आहे. जेवण काय बनवायचं काय कळत नाही दररोज तेच तेच ते कंटाळा येतो अक्षरशः. हे बघा इथे पण पिंपल्स सुटलेत बारीक बारीक. ते हार्मोन्स बॉडीमधील हार्मोन्समुळे चेंज होतं आणि त्याच्यामुळं पिंपल्स येतात. आणि इथे आता पिरियड माझ्या जवळ आले त्याच्यामुळे पिंपल्स आले. आणि गरम भरपूर वाढलं अक्षरशः. ए इकडे ये. ऐकत नाही पोरगी, बघ कुठं गेले. ये इकडं. खूप लांब लांब जाते तिकडे. परत तो गडगा दिसतो ना तुम्हाला त्या बाजूला, मग कुठं हां इकडे त्या गडग्याच्या तिकडे जाते. तिकडे खूप उंच आहे त्या बाजूला. इथून कमी वाटते हाईट, पण त्या बाजूला तिथून उभं राहिलं ना त्या बाजूला बघितलं खाली तर खूप हे आहे, खूप हे आहे, म्हणजे खूप उंच आहे. तर बाहेर जरा बरं वाटतं ह्याच्यामुळं, काय म्हणतात वारा जरा लागतो ना, बरं वाटतं जरा, छान वाटतं. तर मी सकाळ सकाळ इथे बसलेले, गप ना लागेल ना. सकाळ सकाळ ना इथे तुळशीच्या इथे बसलेले, इथे इथे रिलॅक्स वाटतं जरा. ही झोपलेली, तर पप्पा पण झोपलेला, दोघं पण झोपलेले. मी थोडं म्हटलं बाहेर बसावं, गरम पाणी केलं आणि ते पीत बसलेले. सूर्य पण वरती आला नव्हता. ए इकडे. खूप छान वाटतं सकाळ सकाळ. काय म्हणतात, एकदम शांत बसून आहे ना, डोळे मिटून राहायचं सकाळ सकाळ, खूप छान वाटतं. ती मोठी झाल्याच्या नंतर मी ते चालू करणार आहे, कारण चांगलं असते ते मनासाठी. व्यायाम पण चालू करायचे आहेत मला, हिच्यामुळं ना होतच नाही शक्य. घरातले सकाळ सकाळ कामं असतात बाकीचे ते, त्याच्यामुळे शक्यतो जमतच नाही. तुम्हाला बोर होत असेल मी दाखवते, कंटिन्यू फक्त मोबाईलच धरलाय. हे बघा बाहेरची बाजू आहे, वैभव खेळते, गाड्या जातात, छान वाटतं ना गाव साईडला. काय खूप शांत वाटतं, जास्त हे वाटत नाही. आता थोडा वेळ जर इथे बसली ना बाहेर तर मच्छर अक्षरशः बसून देत नाही. पावसात तर बाबा विचारूच नका. मी जेव्हा व्हिडिओ जेव्हा हे करेन ना पावसामध्ये काढेन तेव्हा मच्छर दाखवून, मच्छर भरपूर असतात. अक्षरशः अगरबत्ती लावते ना, अगरबत्तीला पण ऐकत नाही, एवढा मच्छर असतो. संध्याकाळचा किती 6 नंतर दरवाजा जर उघडा असला पावसाच्या ह्याच्यामध्ये महिन्यात तर सगळ्या मच्छर असतात ना संध्याकाळी गवतावर बसलेल्या असतात ना, त्या सगळ्या घरामध्ये येतात खूप. आणि सकाळी पण तसंच, सकाळी 7 वाजले का जेव्हा दरवाजा उघडतो ना तेव्हा पण त्या सेम तीच सिच्युएशन असते. वैभव इकडे ती सिच्युएशन असते. म्हणजे सगळ्या ज्या मच्छर असतात गवतातल्या त्या सगळ्या घरामध्ये येतात. अक्षरशः अगरबत्ती लावली ना तरी ऐकत नाही मच्छर. आता कसं उन्हाळ्याचा टाईम आहे म्हणून मच्छर जरा कमी आहेत, तरी आहेत जास्त, तरी मच्छर येतातच. पण अगरबत्ती लावली ना काही हे करतात, येत नाही. थोडेफार डाग पडलेत बा चेहऱ्याला, ऐकत नाही अजिबात वैभव बघा. ती लगेच नाही का तिचा हात पोचतो ती लगेच चालू करते. हे बघा, हाय पूर्ण भिजते. हीच काम करते हे सगळं पाणी चालू करायचं. चल तिकडे काय काम आहे पाणी चालू करायचे. तर आता घरी जातो, जेवण बनवायचं, मला कंटाळा आला. अक्षरशः नाकाने ना बघवत नाही, इतका त्रास होतो. हे जी बाजू आहे ना पूर्ण आगाग होते आतमध्ये, घासा पण खूप दुखते. आमच्या मॅडमला माझ्या तब्येतीचं काहीच नाही, अजिबात काय नाही, ते आणखीन त्रास देते. चल ये वैभव, चल ये, ये लवकर ये पटकन. कशाला आता फुलं कशाला पाहिजेत तुला? का पाहिजेत फुलं? कधी मोठी होते वैभव आणि कधी अक्कल येते देव जाणं. खरं तेव्हा अक्कल येईल ना तेव्हा खूप देवाचे मी खूप आभार मानेन. चल <laughs> थांब म्हणते, थांब, चल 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 घरी चल वैभव, घरी चल, घरी चल, चल लवकर ये, हाय ये लवकर, लवकर ये. हे बघ काय काय चालू आहे? बाबो, अगं तुला का आहे का? तुला आहे थोडंफार? हां चल पाय धु, चल पाय धु, चल आणि चल घरात चल. तर कपडे चेंज करून बसले आणि भयंकर त्रास होतोय, कडवटपणा भरपूर जाणवतोय घशामध्ये आणि कंटिन्यू नाक वाहतंय, अजिबात असं बोलता पण येत नाही आहे. <coughs> आणि गरम भरपूर होतं आहे, अक्षरशः इतकं गरम होतं आहे ना, ते वैभव चिपकून येऊन ते बाजूला बसले, ते अगदी चिपकून उभे आहे मला. तर जेवण बनवायचं, मी काय जेवण नाही बनवलं आहे. तर वैभवच्या पप्पांना म्हटलं की मसाले भात बनवते मी, हे केला आता काय म्हणतात अख्खी मसूरचा मसाले भात बनवते. तर गरम पाण्यामध्ये भिजत घातलेत, अक्षरशः नाही घशातून आवाज फुटत नाही आहे. आता जेवण करते, जेव्हा वैभवचे पप्पा येतील तेव्हा ते काय लगेच होतं आहे, भात लगेच होतो 4-5 मिनिटात. झाल्याच्यानंतर जेवते, गोळी घेते, जे काय ब्लॉग बनवला आहे थोडासा तो अपलोड करते आणि मग झोपते. कारण सर्दीची गोळी खाल्ली ना, सर्दी खोकल्याची, झोप लगेच येते. वैभवचं चाललं आहे ते दूध दूध, डोकं भयंकर दुखतं. डोक्याची गोळी नाही घेऊ शकत आहे कारण रिपीट होते, मग जास्त हे होतं, म्हणजे पावर चढते, ती पण गोळी घ्यायची, ही पण गोळी. म्हणते की आधी जेवण करायचं आणि मग नंतर सर्दी खोकल्याची गोळी. इतकं डोळे पेंगतात ना माझे, खूप नाटक नाही करत आहे, भरपूर त्रास होतो आहे. आता ब्लॉगिंगच करायचे म्हणून मी ब्लॉग बनवते, कारण एकही दिवस सुट्टी नको पडायला, जाऊ दे म्हणते जे काय आहे ते. एक वैभूच्या पप्पाचं टी शर्ट घातलं आहे कारण ड्रेस खूप फिटिंग असल्यामुळे ना ते खूप त्रास होतो. खेळ आता पप्पा येतोय, पप्पा येतो खाऊ घेऊन. किती वेळ नाक्षी करते ते इथं. वैभव बोले ए, बोले B C C D E F G H I J K L M N O P Q R S T U V W X Y Z.
E B E T D E D I D K L M N O P Q R T U V W Y D
अशा डोळ्यातून ना पाणी येतं, इतका त्रास होतो, सर्दी झाली
D D
आणि कितीही त्रास झाला तरी घरामधलं जे काम असतं ते उठून करावंच लागतं, आराम करून नाही चालत.
D D D
डिलिव्हरीनंतर थोडा पण आराम नाही मला, की आत्ता भरपूर त्रास होतो त्याचा, थोडा पण नाही, म्हणजे रिलॅक्सपणाच नाही का.
D D
काय पोरींच्या डिलिव्हरी झाल्यावर आईकडे जातात, एक महिनाभर आराम करतात, काही 1-2-3 महिने आराम करतात, तसं काहीच नाही. 3 दिवस फक्त हॉस्पिटलमध्ये झोपून होते. बाहेरचं जेवण यायचं, ते हॉस्पिटलमधून ते काय हे देतात पावती नंबरप्रमाणे, ते जेवण त्यांचं फुकटच असतं, जे डिलिव्हरी वुमन असतात ना त्यांच्यासाठी. तर 3 दिवस व्यवस्थित म्हणजे आरामात गेली, पण कसलं त्रास होत होता. <laughs> तिथं डिलिव्हरी झालेली. पहिल्या दिवशी काय जाणवलं नाही, पण दुसऱ्या तिसऱ्या दिवशी त्रास झाला, पण झोपूनच होते. जेव्हा घरी आले चौथ्या दिवशी तर सगळं घरचं काम, पसारा, सगळा पसारा भरपूर होता घरामध्ये. वैभूच्या पप्पाने अजिबात काय साफ केलं नव्हतं. 3 दिवसाची जी भांडी होती ना, जेव्हा मी गेले हॉस्पिटलला त्या दिवसाची भांडी तशीच होती. त्या आल्याला सगळं मग जेवढं घाण होतं खरकटं वगैरे काढून टाकलं, जे भांडी अस्ताव्यस्त पडलेली भांडी घासली, व्यवस्थित ठेवली, कचरा काढला, फरशी पुसली. म्हणजे त्या सिच्युएशनमध्ये मी कामं केलेत ना, अजिबात आराम नाही. आणि वैभवने पण काय झोपून नाही दिलं. वैभव खूप त्रास द्यायचे, म्हणजे दिवसाची पण झोपून नाही द्यायची आणि रात्रीची पण झोपून नाही द्यायची. तर आत्ता मला खूप भारी पडते. थोडं जरी जास्त आणि कसं आता कंटिन्यू पाण्यात हात असतो, म्हणजे काम असतं, फक्त दुपारी तेवढं हे होतं, नंतर कंटिन्यू असतं. इथे बोली थोडंफार जरी जास्त झालं पाण्यात हात थोडा लगेच सर्दी पकडते, इन्फेक्शन लगेच होतं मला. आता पप्पा आणतो तिथं. बाय कर, बाय कर.
टाटा.
आता बोलता पण येत नाही. टाटा का नीट अम्मा.
टाटा.